2 मिनिटात आणि 2 साहित्यात बनणारे लाडू आज आपण बनवूयात. शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू. तुम्ही म्हणाल यात काय नवीन, आम्ही नेहमीच बनवतो, पण ही ट्रिक तुम्हाला माहिती नाही आहे ना. गूळ न खिसता, गुळाचा पाक न करता अगदी मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि गूळ बारीक करून आपण हे लाडू बनवलेले आहेत. 2 मिनिटं म्हटलं तर 2 मिनिटाच्या आतच हे लाडू खरोखर बनवून तयार होतात. एवढी सोपी रेसिपी आहे. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. शेंगदाण्याचे लाडू आरोग्यासाठी तर चांगलेच असतात. शेंगदाण्याचे भरपूर असे अनगिनत फायदे आहेत. सोबतच त्याला कॉम्बिनेशन जर गुळाचं मिळालं तर चव तर वाढतेच, सोबतच हेल्थही वाढते. हिवाळा चालू आहे तर आपण बऱ्याच प्रकारचे लाडू बनवतो. डिंकाचे लाडू, काजूचे लाडू, खजुराचे लाडू, सोबतच मेथीचे लाडू, अशा अनगिनत लाडवाच्या recipes आपल्या चॅनलवरती आहेत, त्या तुम्ही नक्कीच पाहू शकता. आजची अगदी साधी सरळ सोपी संक्रांतीला सुद्धा हे लाडू बनवले जातात आपल्या विदर्भामध्ये. तर चला बनवायला सुरुवात करूयात. सर्वात पहिले घ्यायचे आहेत आपल्याला इथे शेंगदाणे. आता तुम्ही लाडू किती प्रमाणात बनवताय तेवढे शेंगदाणे घ्यायचे. प्रमाण अगदी सोपं आहे, काहीच कुठलं तामझाम नाही, काही जास्त इन्ग्रेडियंट नाही, फक्त आणि फक्त 2 साहित्य आणि 2 मिनिटं. हे शेंगदाणे जर तुम्ही आधी भाजून ठेवले ना तर खरोखर हे लाडू 2 मिनिटात बनवून तयार होतात. फक्त शेंगदाणे भाजायचा वेळ याच्यामध्ये मोजायचा नाही, कारण शेंगदाणे भाजायला थोडासा वेळ लागतो, हो की नाही. मी आधीच सांगितलं, शेंगदाणे जर भाजलेले असले तर लाडू अगदी चुटकीसरशी बनतील. चला सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाण्यांमध्ये mono unsaturated and polyunsaturated fats समृद्ध असे स्रोत आहे, जे खराब कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि हृदयविकार टाळतात. त्यात आर्जिनिन एक अमिनो ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट देखील असतात, जे रक्तवाहिन्यातील आतील स्तरांना सुरक्षित ठेवून रक्तप्रवाह सुरक्षित करतात. शेंगदाणेसुद्धा तुम्ही बदामाप्रमाणे भिजवून खाल्ल्याने मानसिक आरोग्य सुधारते. यामुळे स्मरणशक्ती वाढते आणि मन तीक्ष्ण होते. त्वचा, केसांसाठी सुद्धा शेंगदाणे फायदेमंद आहेत. शेंगदाण्याचे फायदे जर सांगत बसलं तर इथे व्हिडिओ खूप मोठा होईल. तर इथे बघू शकता, तुम्हाला जर वाटत असेल तर शेंगदाण्याची सालं तुम्ही काढू शकता, पण मी काढणार नाहीये, कारण हे लाडू आपण गुळाच बनवणार आहेत आणि गुळाचा रंग याला येणारच आहे. मग सालं काढले काय नाही काढले काय, मी कधी शेंगदाण्याचे लाडू बनवताना सालं काढत नाही. जशी रेसिपी मी बनवते तशीच तुमच्यासोबत शेअर करत आहे. शेंगदाणे आपण अर्धवट इथे मिक्सरला वाटून घेतले. आता त्याच्यातच आपल्याला गूळ घालायचा आहे. जेवढे शेंगदाणे घेतले तेवढाच गूळ घालायचा. प्रमाण अगदी सोपं आहे. गूळ ना खिसत बसायची गरज, ना याचा पाक करत बसायची गरज. सरळ मिक्सरमध्ये शेंगदाण्यासोबतच गूळही बारीक करायचं आणि इथे आता हे पटकन असे सारण तर तयार आहे आणि झटपट लाडू वळून तयार होतील. चला उरलेले शेंगदाणेसुद्धा आपण आता याच पद्धतीने करूयात. आता तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये इलायची घालू शकता.
बघू शकता इथे झटपट आपण शेंगदाणे आणि गूळ सोबतच मिक्सरला वाटून घेतलं आणि किती पटकन हा लाडू जुटतोय. एकाच हाताने लाडू जुटतोय, दुसऱ्या हाताचं कामही नाही. आहे ना अगदी सोपं. ना शेंगदाण्याची सालं काढत बसायची गरज, ना गूळ खिसत बसायची गरज. दोन्ही मिक्सरला घाला, पटकन फिरवा आणि सटकन लाडू जोडा. खायला रुचकर, आरोग्यदायी असे लाडू बनवून तयार आहेत, जे तुम्ही महिना 2 महिनेसुद्धा स्टोअर करू शकता. पण एवढे सुंदर लागतात खायला की हे मुलं पटकन संपवतील. आता ज्यांना कोणाला ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवणं जमत नाही किंवा ते थोडे महागात जातात, तर हे लाडू तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. स्वस्तात बनणारे लाडू आहेत, आरोग्याचे फायदे जेमतेम सारखेच राहणार आहेत. आणि आमच्या विदर्भामध्ये स्पेशली संक्रांतीला तिळगुळाच्या लाडवासोबत शेंगदाणे आणि गुळाचा लाडूसुद्धा बनवला जातो. तर तुम्ही हे लाडू या संक्रांतीला नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. आणि बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. अगदी जिभेवर ठेवताच विरघळेल एवढा छान लाडू झालेला आहे. मी तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवते. मग वाट कसली बघताय, पटकन लाडू बनवा आणि रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.